नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, सकाळी सकाळी आनंदाची बातमी आहे. आजपासून लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी आणखी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊया, नक्कीच तुमच्या फायद्याची आहे. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत आत आहे, या कुटुंबातील महिलांना आर्थिक आधार मिळवून देण्यासाठी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न वर्षाला अडीच लाखापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येत आहेत. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत पाच हप्ते आतापर्यंत योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा झाले होते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळत होते. साडेसात हजार रुपये आतापर्यंत मिळाले होते. निवडणुकीमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्र लाभार्थी महिलांना दिले गेले. दुसरीकडे या सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. ज्या महिलांच्या खाता बँक आधार कार्ड लिंक नसल्यामुळे पैसे अडचण आली होती, अशा महिलांना देखील पुढील चार ते पाच दिवसात पैसे मिळणार आहेत. याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, सकाळी सकाळी मलाही साडेसात वाजता पैसे आलेले आहेत. तुम्हीही चेक करा, नक्कीच तुम्हाला पण आले असतील. माहिती कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.